मुंबई गोवा महामार्गावरील भरणे गावाजवळ अपघात झाला. बुधवारी दुपारी 3 वाजता ही घटना घडली आहे. खेड नगर परिषदेच्या डंपरनं स्कूल बसला जोरदार धडक दिली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. शिवाय गंभीर दुखापतही कोणाला झाली नाही. डंपर खेडच्या दिशेने येत होता. भरणे येथील शाळेच्या बसला त्याने धडक दिली. धडक अतिशय जोरदार होती. बसचं यामध्ये मोठं नुकसान झालं आहे. अपघातामुळे काही काळ या ठिकाणची वाहतूक ठप्प झाली होती. महामार्गावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. स्थानिक पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले. या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. मुलांच्या सुरक्षिततेबाबत पालकांनी यावेळी चिंता व्यक्त केली. पालकांनी योग्य उपाययोजना करण्याची मागणी सुद्धा केली आहे. नागरिकांनी या अपघाताच्या चौकशीची मागणी केली आहे. त्याबरोबरच जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं देखील म्हटलं आहे.